नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सर्वोदय विकास सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. माडग्याळ, तालुका जत गावातील सर्वोदय विकास सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच खेळीमेळीत व उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. सोसायटीच्या कार्यालयासमोरील आवारात झालेल्या या सभेस सभासदांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. सभेच्या अध्यक्षस्थानी सोसायटीचे चेअरमन प्रदीप करगणीकर तर व्हाईस चेअरमन निंगाप्पा कोरे, सदस्य पांडुरंग निकम, शिवानंद कोरे, नागेश ऐवाळे, श्रीमती निलव्वा माळी यांसह प्रमुख उपस्थितीत संचालक मंडळांचे मान्यवर पदाधिकारी व ग्रामपंचायत सदस्य महादेव माळी व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेत सचिव एस ए माळकोटगी यांनी वार्षिक अहवाल सादर करत मागील वर्षातील कामकाजाचा आढावा घेतला. लेखापालांनी आर्थिक अहवाल मांडत उत्पन्न, खर्च, ताळेबंद सभासदांसमोर सादर केला. यावेळी कर्ज पुरवठा, परतफेड, बचत योजना, खत बिया बियाणे पुरवठा, शेतकऱ्यांना उपलब्ध केलेल्या विविध सोयी तसेच सोसायटीच्या विकासात्मक उपक्रमांवर सविस्तर चर्चा झाली. सभासदांनी सोसायटीच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केलं असून आगामी काळात डिजिटल व्यवहार अधिक सक्षम करण्याची सूचना सभेतून करण्यात आली. काही सभासदांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी नवनवीन योजना राबवाव्यात याकडे लक्ष वेधले. सर्व ठराव एकमतानं मंजूर करण्यात आले. सर्वोदय विकास सोसायटीनं गेल्या काही वर्षात पारदर्शक व प्रामाणिक कामकाज करत गावातील शेतकरी वर्गाचा विश्वास संपादन केला आहे. यंदाची सभा देखील पारंपरिक सौहार्द टिकवत समाधानकारक वातावरणात पार पडली. या सभेला सोसायटीचे चेअरमन, संचालक मंडळचे सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सभासदांचं सहर्ष या ठिकाणी स्वागत करतो. वार्षिक सर्वसाधारण सभेपुढील आजचे ठराविक काय विषय आहेत ते मी विषय सांगतो. मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे. दिनांक एकतीस मार्च अखेर संपलेल्या आर्थिक वर्षाचे अहवाल पत्रक एक दोन तीन चार वाचून कायम करणे. सन चोवीस पंचवीस या सालाचे अंदाजापेक्षा जादा झालेले खर्चास मान्यता देणे. पंचवीस सव्वीस या सालाकरिता अंदाजपत्रकास मंजुरी देणे. चौथा विषय आहे संस्थेच्या संचालक मंडळ व त्यांच्या नातेवाईकांना केलेले कर्ज वाटपांचे वाचन करणे. पाचवा विषय आहे एकतीस मार्च अखेरचे लेखापरीक्षण अहवाल वाचन करणे व मंजुरी देणे.
सहावा विषय आहे संस्थेच्या एकतीस मार्च दोन हजार सव्वीस अखेरच्या वैज्ञानिक लेखापरीक्षणाकरिता लेखापरीक्षकाची नेमणूक करणे आणि तसेच ऐनवेळी येणारा विषय जो आहे त्या विषयांना परवानगी देण्याविषयी या ठिकाणी चर्चा करण्याचा आहे.
संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेक्रेटरी, इतर काय संचालक नागेश आयवळे, शिवानंद कोरे, निलवक्का माळी आणि आपण पत्रकार बंधू आणि जमलेले सर्वच सभासद बंधू आणि भगिनीनो, असं जमला तर आमचा एक संस्थेचा असा विचार आहे की आम्ही शंभर टक्के संस्था करून डिव्हिडंड वाटण्याचा आमच्या सर्व संस्थेचा विचार चालू आहे आणि ते सहकार करावं असं आमचं मत आहे. त्याला सभासदांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा असं मी आभार व्यक्त करताना विनंती करतो आणि सगळेजण आलात याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद, अभिनंदन करून थांबतो. जय हिंद.
फायदा घेतला तर फायदा आहे. नाही सहा टक्क्याचं नंतर साडेबारा टक्क्यानंच व्याज बसतं. ते अशी पंचवीस लोक आहेत आपल्याकडे, बरोबर ना?
हां, चालेल, कमी करून घेतो.
ते आता भरलं तर त्याचा व्याज पूर्ण कमी होते, नाहीतर लाख लाख रुपयाचा फरक पडतोय.
चालतं, हां.
अशी म्हणजे भक्कम रक्कम असते त्यांची. किती कर्ज असते? पाच हजार, दहा हजार कर्ज असते, व्याज झालं असते पंधरा हजार, पंचवीसचे मुद्दा होते ते एकदम पंधराला येते. अशी परिस्थिती. अशी लोक पंचवीस आहेत, ती जर भरली तर त्यांना त्यांना सांगितलं ते फायदा होईल, म्हणून ओटीएसची यादी वाचायची. परीट महादेव मारुती मयत आहे, वारसाचं. माळी शिवप्पा मारुती, माळी महादेव गुरप्पा, चोपडे सुवर्णा बिरप्पा, कोरे परसप्पा कामगोड, परसप्पा कामगोड
ಅವ್ರ ಡಬಲ್ ಹೆಸರು ಐತ್ರ.
पराप्पा परस, माळी भीमाना तुकाराम, निकम शंकर सुब्राय, माळी सिद्धाप्पा रामू, कोरे अजय अप्पासू, माळी रा रामू सत्यप्पा, माळी सदाशिव सत्यप्पा, माळी रामाना विठ्ठल, माळी श्रीकांत मल्लप्पा, सावंत ज्योतिबा. माडगाव सर्वोदय सहकारी सोसायटी लिमिटेड माडगाव या वार्षिक सभेच्या सभेच्या कार्यक्रमावेळी जमलेल्या सर्व सभासद व नागरिकांचं स्वागत करून सोसायटीने केलेल्या कामकाजाबाबत थोडीशी माहिती आपल्याला सांगतो.
नागेश.
एकूण कर्ज वाटप आहे चार कोटी एकावन्न लाख रुपये, वसूल आहे चौसष्ट टक्के. एकूण सभासद संख्या आहे दोन हजार. मार्च अखेरपर्यंत एकूण सभासद संख्या दोन हजार आहे. तरी संस्थेला चौसष्ट टक्के वसूल झालं आहे. आणि ओटीएसची योजना आली आहे. ओटीएसमध्ये पंचवीस लोक गावातील सभासद आहेत. त्या ओटीएसमुळं लोकांचा फायदा होऊ शकतो. साठ टक्क्यानं कर्ज कर्ज व्याज लागतं आहे, त्याच्यामुळे शक्यतो लोकांनी त्याचा फायदा घ्यावा ओटीएसमधून. आणि आपल्याकडे सगळेच चालू आहे, कर्ज वाटपची कुठली बंद नाही. ट्रॅक्टर चालू आहे, मोटरसायकल चालू आहे, पण स शक्यतो कंटिन्यू राहिला सगळं त्याचं रिबीट वाटप होतं आहे. जर सभासदांनी मार्चला का एप्रिलला पैसे काढून मार्चला भरलं, तीनशे पासष्ट दिवसाचा कालावधी पूर्ण झाला तर रिबीट परत येते. एकूण व्या व्याजदर आहे सहा टक्के, चार टक्के रिबीट येते. पण हे त्याला कसं पाहिजे, तीनशे पासष्ट दिवसात सभासद पूर्ण भरला पाहिजे, तर त्याला रिबीटचं फायदा मिळू शकतो. एकूण साठ टक्के, टोटल साठ टक्के म्हणजे बिगर व्याजी पैसे वापरले पडतात. म्हणून सो- सोसायटीत शक्यतो कर्ज वेळेवर भरला तर त्याचा फायदा होईल एवढीच. आणि काय?